आपली सगळी टीम इकडे बसलेली आहे, त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. तुमचं नाव सिंगल असलं तरीसुद्धा कामाचा वेग डबल आहे, त्यामुळे आणि म्हणून फास्ट काम जसं मला अपेक्षित आहे तसं काम आपल्याकडून होतं आहे आणि त्यामुळे मी आपलं मनापासून अभिनंदन करतो. इथे शांतनू गोयल आहेत, गणेश देशमुख आहेत, राजा दयानिधी आहेत, मंगेश चितळे आहेत, सर्व पदाधिकारी, अधिकारी आणि माझ्या लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत आणि ज्यांना आता घरं लागणार आहेत ते आता लाडके घरमालक होतील, त्यांचेही मनापासून अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. खरं म्हणजे याचं वैशिष्ट्य एवढं आहे की मला वाटतं सिडकोच्या इतिहासामध्ये एवढी मोठी लॉटरी पहिल्यांदा होती आहे, एकवीस हजार तीनशे नव्याण्णव. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे चॉईस दिलेला आहे, म्हणजे काय दोन तीन चार चॉईस, आणि मग त्या मला वाटतं इतर लॉटरीमध्ये चॉईस नाही आहे, पण सिडकोमध्ये चॉईस आहे. आणि आपल्या पसंतीची घरं, म्हणजे त्याचं नावच आहे योजनेचं, माझं पसंतीचं सिडकोचं घर. आणि म्हणून आपल्याला आजच्या दिवशी शुभेच्छा देत असताना जवळपास दीड लाख लोकांनी अर्ज केले. मी मगाशी विचारत होतो, दीड लाख लोकांनी अर्ज केले, साठ हजार लोकांनी ते पैसे भरले आणि त्याच्यातले एकवीस हजार लोकांना ही घरं आज मिळत आहेत. आणि त्यामुळे आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांनी सर्वांसाठी घरं यातला एक मोठा भाग हा आपला आज या ठिकाणी होतोय आणि एवढी घरं देण्याचा एक प्रकारचा रेकॉर्डच आहे. मला वाटतं दोन हजार पंधरामध्ये आपण पंधरा हजार घरांची सोडत काढली होती आणि त्यानंतर म्हणजे सिडकोचा तुमचा रेकॉर्ड हा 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 म्हणजे तुमचा रेकॉर्ड तुम्ही मोडलाच, महाराष्ट्राचा पण मोडला, चांगला आहे. आणि आणखी पुढे विक्रमावर विक्रम करत जा. शेवटी आमचा उद्देशच काय आहे, सर्वसामान्यांना परवडणारी घरं मिळाली पाहिजे. सर्वसामान्यांचं सरकार आम्ही म्हणतो, मग सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल झाला पाहिजे, त्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे, त्यांना चांगली हक्काची घरं मिळाली पाहिजे, क्वालिटीची घरं मिळाली पाहिजे. घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि ते पूर्ण करण्याचं काम आपलं सरकार करतंय. सिडको आहे, म्हाडा आहे, अनेक आपल्या ज्या संस्था आहेत त्यामधून. बरं, याच्यामध्ये काही रिझर्वेशन पण आपण ठेवलेले आहेत. पत्रकार मंडळी इकडे आहे, ते पत्रकारांना पण मला वाटतं लॉटरी लागेल. मी ठाण्याला लॉ लॉटरी काढली म्हाडाची, दहा बारा पत्रकार तिथल्या तिथलेच सभागृहातलेच वरती आले, त्यांनाच लॉटरी लागली म्हणून. त्यामुळे म्हणजे काय मॅच फिक्सिंग नव्हतं तिथे, ते तिथे ट्रान्सपरन्सीच आहे तिकडे पण आणि इकडे पण ट्रान्सपरन्सी आहे. कारण शेवटी पारदर्शकता. मला काही लोक म्हणतात, मुख्यमंत्री असताना म्हणायचे, साहेब घर घ्यायचं आहे, म्हाडाचं घर मिळालं पाहिजे, सिडकोचं मिळालं पाहिजे, काय होईल का? म्हणजे काय होईल म्हणजे काय नाही, म्हणजे मला मिळेल का घर? बोले तू तिकडे नंबर लावलाय का? बोले नंबर नाही लावलाय. बोले कधीच मिळणार नाही. मुख्यमंत्री असू दे नाही तर उपमुख्यमंत्री कोणी असला तरी त्या सिस्टीममध्ये जाऊन त्याला त्या सगळ्या सिस्टीममध्ये जाऊनच घर मिळणार. याच्यामध्ये एवढी पारदर्शकता आपण ठेवलेली आहे. आणि ही घरं देखील बघा, खारघर, पनवेल, तळ तळोजा, बामणडोंगरी म्हणजे रेल्वे स्टेशन जवळ आहेत, एअरपोर्ट जवळ आहे. म्हणजे अगदी आमचं, मी नगरविकास मंत्री सुरुवातीला होतो त्यावेळेस U D C P R आम्ही केला आणि माझी संकल्पना होती की वॉक टू वर्क झालं पाहिजे, म्हणजे रेल्वे स्टेशनच्या वर घरं, बस स्टेशनच्या वर घरं, टर्मिनसच्या वर घरं, म्हणजे घरातून उतरलं गाडी पकडली, मग त्याला दुसरी कुठली गाडी पकडायची, टॅक्सी पकडायची, रिक्षा पकडायची, स्कूटर पकडायची गरज नाही. आणि त्यामुळे ती संकल्पना जी आहे टी ओ डी आपण लावून घे ला पॉलिसी लागू केली आणि त्याचा चांगला फायदा या ठिकाणी होतो आहे. आणि म्हणून नवी मुंबई वेगाने त्याचं अर्बनायझेशन होत आहे, त्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणावर डिमांड जास्त आहे, त्यामुळे सप्लाय देखील आपल्याला वाढवावा लागेल. मी एकदा गेलो होतो तिकडे, घरं बघितली मी त्यावेळेस टाटा, एल एन टी, शापूरजी आणि शिर्के या सर्व लोकांची घरं बघ पाहिली मी. अतिशय उत्तम आणि क्वालिटी घरं सिडकोची बांधली जातात आणि त्यामुळे क्वालिटीच्याबद्दल तर आपण कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही. आणि म्हणून या नव्या मुंबईचा जो झपाट्याने विकास होतो, आज आता एम टी एच एल आपण केला, अटल सेतू. आता मुंबईतून नव्या मुंबईत जायला असं वळून जायला लागायचं, एक दीड तास लागायचा. आता वीस मिनिटामध्ये मुंबईतला माणूस नव्या मुंबईत, नव्या मुंबईतला माणूस मुंबईमध्ये. आता आम्ही आणखी एक प्रकल्प करतोय, ठाणे टू एअरपोर्ट एक डेडिकेटेड कॉरिडॉर करतोय आणि त्याचबरोबर मुंबई एअरपोर्ट ते नवी मुंबई एअरपोर्ट डायरेक्ट मेट्रोनी जोडतोय. म्हणजे मुंबईतला माणूस डायरेक्ट थेट मेट्रोनी नव्या मुंबईत येणार. शेवटी कनेक्टिव्हिटी महत्त्वाची आहे आणि कनेक्टिव्हिटी महत्त्वाची असल्यामुळे या ठिकाणी लोकांचा वेळ वाचतो, इंधन वाचतं, पोल्युशन कमी होतं. शेवटी वेळ वाचला की तो आपल्या परिवाराला देतो, आपल्या ऑफिसला जातो, इफिशियंटली काम करतो आणि शेवटी हे सगळं जे काय इकोसिस्टीम आहे याचा फायदा पर्यायाने आपल्या नागरिकांना होतो आणि समाजाला होतो. आणि म्हणूनच या ठिकाणी मोदीजींनी देखील जे आता बजेटमध्ये मला वाटतं तीन कोटी घरं देणार देशभरामध्ये असं जाहीर केलंय. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये आपल्याला वीस पंचवीस लाख तरी घरं नक्की मिळतील आणि त्यामुळे सर्वांसाठी घरं ही जी काही संकल्पना त्यांची आहे, दूरदृष्टी आहे, ती नक्की आपण आपल्या माध्यमातून देखील राज्य सरकारने देखील ठरवलंय की सर्वांसाठी घरांमध्ये जे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींचं स्वप्न आहे की प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे, ते देण्याचं काम, त्याच्यामध्ये पुढाकार घेण्याचं काम सरकार देखील आपलं करतं आहे. आणि खऱ्या अर्थाने आज आपण अडीच वर्षाचा कालावधी पाहिला, कालखंड महाविकास आघाडी अगोदर होती, पण आमची महायुती सरकार अडीच वर्षापूर्वी आम्ही आणलं. मग सर्वसामान्यांच्या स लो मनातलं सरकार आवश्यक होतं आणि म्हणून त्यावेळेस अडीच वर्ष जेव्हा सुरुवातीला दोन हजार एकोणीसपासून जेव्हा गव्हर्नमेंट फॉर्म फॉर्म झालं, परंतु मग ते कोविड होता, सर्व प्रकल्प बंद पडले, सगळे त्याला मेट्रो बंद पडली, कारशेड बंद पडलं, एम टी एच एल बंद पडलं, समृद्धी महामार्ग बंद पडला, कोस्टल बंद पडला, पण सण उत्सव बंद पडले. पण जसं आपलं सरकार आणलं आलं, लोकांच्या मनातलं म्हणजे तुमचं सरकार आलं, मी मुख्यमंत्री झालो, आल्यानंतर सगळे निर्बंध उठवून टाकले, सगळे एकदम म्हणजे सगळे चालना त्या प्रकल्पांना बंद पडलेले प्रकल्प सुरू केले, स्पीड ब्रेकर हटवले, अडथळे हटवले, सगळे एक एक आपण पाहिलं. मग प्रधानमंत्र्यांना आपण बोलवलं, काही लोकार्पणही केली त्यांच्या हस्ते आणि त्यामुळे मेट्रो मुंबईचे आपण नेटवर्क सुरू केलं, कारशेड सुरू केलं, कोस्टल मुंबईचा सुरू केला. आज कोस्टलला माणूस गेल्यानंतर त्याला फरक जाणवतो की ट्रॅफिक काय होते, काय असते आणि कोस्टलमुळे किती फरक पडतोय. मुंबईचा जो कोस्टल हाय रोड केला आपण, ते कोस्टल रोड वरून पाहिल्यानंतर जेव्हा आम्ही चॉपरमधून हेलिकॉप्टरमधून जातो त्यावेळेस विश्वास बसत नाही की आपण मुंबईत आहे, अशा प्रकारचा तो कोस्टल हायवे बनवलेला आहे. एम टी एच एल बावीस किलोमीटरचा सिंगल लॉंगेस्ट सी ब्रिज आहे आणि तो देशातला पहिला पहिल्या क्रमांकाचा आहे. कारण याला देखील तो फार जुना संकल्पनेतला पूल होता, पण आपलं सरकार आल्यानंतर त्याला चालना दिली. देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्याला चालना मिळाली, नंतर थोडा मध्ये थांबला, मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पुन्हा काम सुरू झालं. आणि तिथं आम्ही एक तुम्हाला सांगतो की या सर्व प्रकल्प आम्ही करत असताना यांना पर्यावरणाचा समतोल राखून आम्ही करतोय. तुम्हाला फक्त छोटीशी एक गोष्ट सांगतो की काही आपले एन जी ओ आहेत, पर्यावरणवादी आहेत, ते म्हणाले की हा एम टी एच एलमुळे तिकडे बाजूला फ्लेमिंगो असलेले फ्लेमिंगो इथून कमी होतील, नाहीसे होतील. पण मी आपल्याला विश्वासाने सांगतो, मी खात्याचा मंत्री होतो, मी आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की फ्लेमिंगो इथून जाता कामा नये, कमी होता कामा नये, याच्यासाठी जी काही टेक्नॉलॉजी आहे आपल्याला आणायची ती आणा. मग आम्ही रिव्हर्स सर्क्युलेशन ड्रिलचा वापर केला, आम्ही नॉईज बॅरियरचा वापर केला आणि तुम्हाला सांगतो फ्लेमिंगो तिथे तेवढेच राहिले नाही, त्याच्यामध्ये भर पडली, वाढ झाली. आणि माझा रिपोर्ट नाही, त्या ज्यांनी तक्रार केली होती त्यांचा अहवाल आहे. आणि म्हणून शेवटी आम्ही प्रो एन्व्हायरमेंट हे सगळे प्रकल्प करतोय आणि म्हणून हा देखील आपण आज मोठा हा प्रकल्प होतोय. आणि मुंबईत देखील परवडणारी घरं मिळाली पाहिजे. आता माझ्याकडे नगरविकास खातं आहे, मगाशी मी तेच सांगत होतो, मी जेव्हा नगरविकास मंत्री होतो तेव्हा डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे. शेवटी डिमांड आणि सप्लाय हे मॅच झालं तरच किमती खाली येतात. डिमांड जास्त असेल, सप्लाय कमी असेल तर किमती वाढतात. आणि म्हणून आम्ही युनिफाईड डी सी पी आरमध्ये खूप सवलती दिल्या. लोक, बिल्डर लोक एक इंच इंच जागा लढवत होते, कब काय म्हणतो त्याला, फ्लॉवर बेड, कबड, अमकं, स्टेअरकेस, बोले हे सगळं बंद करून टाका, यांना दिलखुलासपणे एफ एस आय देऊन टाका. पण आम्ही त्यांना एक अट घातली, तुम्ही जेव्हा विकाल तेव्हा एंड युजर जो आमचा कस्टमर आहे त्याला त्याचा फायदा झाला पाहिजे. आणि त्यांनी ते केलं आणि मग त्यामध्ये लोक लोकांना फायदा झाला. आता गृहनिर्माण पॉलिसी आम्ही आणतोय नवीन, affordable housing, affordable rental housing, student hostels, आपल्या मला बहिणी आहेत, लाडक्या बहिणी काम करणाऱ्या, वर्किंग वुमन, ज्येष्ठ नागरिक, या सर्व गिरणी कामगार, या सर्व ज्यांनी मुंबई घडवली या सर्वांचा आम्ही अंतर्भाव करतो. इवन जे लोकांना रोज डबे देतात ते डबेवाले देखील आम्ही त्याच्यात घेतले त्या पॉलिसीमध्ये. आणि नवीन गृहनिर्माण पॉलिसी आणतोय की सर्वांसाठी घरं, आणि जे रखडलेले प्रकल्प आहेत ते मार्गी लावण्यासाठी आता फक्त डेव्हलपरवर आम्ही डिपेंड राहणार नाही. कारण वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष एखादा प्रकल्प घेतात, तो दुसऱ्याला विकतात, तिसऱ्याला विकतात, तो माणूस खाली करून गेलेला असतो, तो जातो नाला सोपारा, वसई विरार इकडे जातो बदलापूरला, आणि त्याच्या घराची शाश्वती संपून जाते. आणि म्हणून ते सर्व मुंबईच्या बाहेर गेलेले मुंबईकर पुन्हा मुंबईत आणण्यासाठी आम्ही या योजना पूर्ण करण्यासाठी सिडको घेतोय, M M R D A घेतोय, M S R D C घेतोय, एम I D C घेतोय, महाप्रीत घेतोय, बी एम सी घेतोय, म्हाडा आणि एस आर ए तर आहेत. त्या सर्व एजन्सीना एकत्र करून जे रखडलेले प्रकल्प आहेत ते त्यांना वाटून देऊन बाबा हे प्रकल्प तुम्ही लवकर तयार करा आणि जे लोक ज्यांना भाडं मिळत नाही त्यांना भाडंही द्या. त्यामुळे अशा योजना ज्या आहेत, सर्वसामान्यांनी जी आशा सोडली आहे की आम्हाला घर मिळेल की नाही, पण या पॉलिसीमुळे सर्वांना हक्काचं घर या मुंबईमध्ये, नव्या मुंबईमध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण नवी मुंबई देखील आता अटल सेतूमुळे आता एवढी म्हणजे प्रचंड वेगवान प्रगती तिकडे होईल. एअरपोर्टमुळे तुम्हाला लागून मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आहे, त्यामुळे आता नवी मुंबई मुंबईबरोबर कॉम्पीट करू लागलेली आहे.
मला वाटतं नवी मुंबई असं म्हणेल, मुंबई से हम भी कुछ कम नहीं है. आणि त्यामुळे नव्या मुंबईतली घरं जी आहेत ती खूप मोठ्या प्रमाणावर तुमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर तिथे नैना आहे, तिथं त्याचं डेव्हलपमेंट आहे, सिडकोचं डेव्हलपमेंट आहे. खरं म्हणजे नवी मुंबई देखील प्लॅन सिटी म्हणून सिडकोने केली. शेवटी एखादं शहर तयार होतं पण ते नियोजनबद्ध असलं पाहिजे. आता काही शहरं अशी आहेत, काल बघा टी व्हीमध्ये बातम्या चालल्या होत्या डोंबिवलीच्या, काही घरं आहेत त्यांना खो का खोटी कागदपत्र बनवून दिली, लोनही मिळालं, रेरामध्ये गेले, तिथेही त्यांचं रजिस्ट्रेशन झालं आणि आता त्यांना अडचण झाली आहे. पण सरकार जे आहे सर्वसामान्यांना मदत करणार आहे, त्यांच्या पाठीशी सरकार उभं राहील, त्यांनाही बेघर करणार नाही. आणि म्हणून आम्ही क्लस्टर योजना जी आखली या क्लस्टरमध्ये आम्ही त्यांना घेऊ आणि क्लस्टरमध्ये आपल्याला सांगतो, क्लस्टरमध्ये आज समूह विकास म्हणजे एक स्टँड अलोन बिल्डिंग उभी केली तर त्याला काय मिळणार जागा, ओपन स्पेस नाही, गार्डन नाही, काही नाही, कुठे बांधणार का टेरेसवर गार्डन बांधणार? तर त्यांना एकत्र क्लस्टरमध्ये आम्ही घेतल्यामुळे त्यांना ओपन स्पेस मिळणार, त्याच्यामध्ये गार्डन मिळणार, त्यांना तिथे शाळा असेल, त्यांना वैद्यकीय सुविधा असेल, सर्व ॲम्युनिटी तिथं मिळणार. आणि म्हणून क्लस्टर जे आहे मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये सुरू झालं आहे, तुमच्या नव्या मुंबईत देखील होईल. आणि मोठ्या प्रमाणावर क्लस्टरच्या माध्यमातून रखडलेले प्रकल्प जे आहेत याला चालना मिळेल आणि प्रत्येकाला घर मिळणार. त्याच्यामध्ये शेवटी घरं जास्त झाली की लोकांना घरं डिम म्हणजे सप्लाय जास्त झाला, मोठ्या प्रमाणावर घरांची निर्मिती झाली तर खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसाचं जे स्वप्न आहे परवडणाऱ्या किमतीमध्ये घर मिळालं पाहिजे, ते नक्की मिळेल. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो, अडीच वर्षात आम्ही जे काम केलं, ज्या योजना केल्या, मगाशी कोणीतरी सांगितलं, एकीकडे विकास प्रकल्पांना चालना दिली, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या, या दोन्हीचं सांगड आम्ही घातली. आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी महायुतीला लँडस्लाईड मॅन्डेट दिलं, खूप बहुमत मोठं दिलं, याबद्दल मी आपला आभारी आहे. आणि मी तेव्हा सी एम म्हणून काम केलं आणि मला लोक म्हणायचे सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सी एम म्हणजे कॉमन मॅन, सी एम म्हणजे कॉमन मॅन. कारण आमच्या आयुष्यामध्ये एवढंच आहे की या कॉमन मॅनला सुपरमॅन बनवायचं आहे. कॉमन मॅनला सुपरमॅन कधी बनवू? त्यांना चांगली घरं मिळतील, त्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या सुविधा मिळतील, त्यांचं जीवनमान उंचावेल, तेव्हाच ते होणार आहे. आणि त्यामुळे मला काय मिळालं यापेक्षा माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं. पदं तर येतात जातात पुन्हा येतात, पदं वर खाली होतात, परंतु आज महाराष्ट्रामध्ये ज्या योजना आम्ही सुरू केल्या, लाखो करोडो ज्या लाडक्या बहिणी, ज्या लाडक्या बहिणींसाठी योजना आम्ही केली, त्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून या एकनाथ शिंदेला जी ओळख मिळाली ती सर्व पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की तुम्हाला मनापासून मी शुभेच्छा देत असताना आज ज्यांना लॉटरीमध्ये लागतील घरं ते तर खुश होतील, आनंदी होतील, त्यांच्या त्यांना शुभेच्छा देतो मी. पण ज्यांना मिळणार नाहीत त्यांची आपण तयारी करून ठेवली आहे ना, त्यांची लॉटरी लगेच लागेल. म्हणजे जे आता उरलेत त्यांनाही घरं मिळतील.
तर आता आपण एकवीस हजार तीनशे नव्याण्णवची लॉटरी काढली, एकोणीस हजार पाचशे अठरा लोकांना लागले आज.
एकोणीस एक अच्छा एकोणीस हजार पाचशे अठरा लोकांना त्यांचा पसंतीचा घराचा मिळाला. म्हणजे बघा, इथल्या इथे सगळं आहे, ट्रान्सपरंट आहे, काही लपवा छपवी नाही, कुणाची वशिलेबाजी नाही, काही नाही. मंत्री असू दे, मुख्यमंत्री असू दे, उपमुख्यमंत्री, कोणी काही ते काय कोणाचं काय, आम्ही काय काय का हो सिंगल, कधी आम्ही तुम्हाला फोन बिन नाही केलाय याला नाही, म्हणजे लोकांना लोकांच्या समोरच सांगतो मी, कारण शेवटी हे जे शेवटी एक कुटुंब आपलं काय मर्यादित नाही, महाराष्ट्र आपलं कुटुंब आहे, संपूर्ण महाराष्ट्र कुटुंब आहे. त्यामुळे आपल्याच कुटुंबातल्याच कोणाला तरी हे घर लागणार आहे याचाही आनंद मला आहे. आणि म्हणून बाकी उर्वरित लोकांना देखील आपण लवकरच लॉटरी काढू, त्यांनाही घरं देऊ आणि चांगल्या दर्जाची घरं देऊ. आणि मला वाटतं आपल्या काही लोकांनी घरे बघितली असतील आणि अतिशय मी देखील स्वतः पाहिलेली आहेत, कारण शेवटी क्वालिटीमध्ये कधीही आपल्याला कॉम्प्रोमाइज करायचं नाही. घर हे स्वप्न असतं आणि म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त त्याचं औचित्य साधून आपण केलं. आम्ही सकाळी शिवनेरीला मुख्यमंत्री, मी, दुसरे आमचे अजितदादा सकाळी सात साडेसात वाजताच पोहोचलो. शिवजयंती तिकडे मोठ्या उत्साहात साजरी झाली. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतो आहे. रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये अशी भावना शिव छत्रपती शिवाजी महाराजांची होती. अठरा पगड मावळ्यांना घेऊन त्यांनी स्वराज्य उभं केलं. गडकोट किल्ले पाहिले तर म्हणजे आज आपल्याला आश्चर्य वाटेल की एवढे गड कसे उभे राहिले, वरती तोफा कशा गेल्या आणि वरती पाणी कसं आलं, हे सगळं. आणि ते तर जाऊ द्या, समुद्रातले जे किल्ले आहेत ते बांधले आणि समुद्राच्या किल्ल्याच्या वर गोडं पाणी, पिण्याचं पाणी, कुठलं आर्किटेक्चर आहे, कुठलं इंजिनिअरिंग आहे, काय आहे, हे तर इंजिनिअरिंग मार्वस आहे. खऱ्या अर्थाने मोठं म्हणजे एक बघ पाहिलं आपण तर एक अजुबा म्हणतो आपण तसंच आहे. आणि म्हणून एक दूरदृष्टी असलेला महापराक्रमी छत्रपती शिवाजी महाराज अशी त्यांचे कुशल प्रशासक संघटक अशी त्यांची ख्याती. आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त तुम्हाला मी सांगतो, फक्त आपल्या राज्यापुरता आता छत्रपती शिवाजी महाराज जयंती होत नाही, देशभरात होते, आग्र्यात होते. मी मध्ये कुपवाडला गेलो होतो, त्या ठिकाणी कुपवाडामध्ये हिंदुस्थान आणि पाकिस्तान यांच्या सरहद्दीवर आर्मीने, लष्कराने तो पुतळा उभा केला होता, घोड्यावरचा अश्वारूढ. त्याचं लोकार्पण करायला मला बोलवलं होतं आणि त्या तलवारीचं टोक पाकिस्तानकडे होतं, त्यामुळे पाकिस्तान कधी आपल्याकडे डोळे वर करून बघू शकत नाही ही संकल्पना होती. मी विचारलं त्यांना दिशा, ते म्हणाले असं आहे. आणि मी आजच रशियातल्या आपल्या मेडिकल स्टुडंट तिकडे आहेत शिकायला गेलेले, त्यांनी तिकडे शिवजयंती साजरी केली, त्यांनाही शुभेच्छा दिल्या. जपानमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला आहे, आठ मार्चला त्याचं लोकार्पण आहे. त्यांनी मला विनंती केली, आग्रह केला, आता माहीत नाही वेळ मिळतो का, परंतु आपण पूर्ण आता साता समुद्रापलीकडे छत्रपती शिवाजी महाराजांची पताका फडकती आहे आणि त्यांची कीर्ती पसरते आहे, हे आपल्यासाठी खूप अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. मगाशी आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी देखील शुभेच्छा दिल्यात, दुसऱ्या माझ्या सहकारी उपमुख्यमंत्र्यांनी शुभेच्छा या उपक्रमाला दिलेल्या आहेत आणि म्हणून मी त्यांनाही धन्यवाद देतो. आणि आपल्या सगळ्यांना ज्यांना आज लॉटरी लागले त्यांचे अभिनंदन, ज्यांना लागली नसेल त्यांचे अभिनंदन, त्यांनाही लागा लवकर लागेल अशा प्रकारचा प्रयत्न मी करेन आणि पुन्हा एकदा इथं बटन दाबायला येईन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे.